कोल्हापुरातील सार्वजनिक तसेच घरगुती गणेश मूर्तींच्या विसर्जनाच्या बाबतीत शहरातील हिंदुत्ववादी संघटनांनी महापालिकेवर धडक दिली आहे. वर्षभर विविध मार्गाने होणाऱ्या प्रदूषणाकडे प्रशासन दुर्लक्ष करत असतं, मात्र गणेशोत्सवातच प्रदूषण या नावाखाली भाविकांच्या धार्मिक हक्कांवर गदा आणली जाते आणि भावना दुखावल्या जातात असा आरोप करत गणेश मूर्ती या पंचगंगेच्या वाहत्या पाण्यातच विसर्जित करण्यावर आम्ही ठाम असल्याचा इशारा हिंदुत्वनिष्ठांनी पालिका प्रशासनाला दिलाय. या संदर्भात पाहूयात हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते काय म्हणतात.
ह्यावेळी गेली 5 वर्ष सातत्यानं आम्ही घरगुती गणेशोत्सवानिमित्त दरवर्षी वाहत्या पाण्यात विसर्जन करतो. ह्यावेळा प्रशासनानं जे नियम अटी लागू केल्यात, ज्यावेळा आमचंच धर्माच्या वेळी येतं काय हे आम्हाला प्रश्न पडतोय. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावेळा बी गणेश उत्सवच्या मूर्त्या आम्ही वाहत्या पाण्यातच विसर्जन करणार आहेत. त्याला अन्यथा गुन्हे पडू द्या, काही होऊ द्या, आम्ही वाहत्या पाण्यात बॅरिगेट तोडून विसर्जन करणार आहोत.
गणेशोत्सव 2025 तोंडावर आलेला आहे आणि या ठिकाणी वादाचा विषय बनलेला आहे. तो प्रतिवर्षाप्रमाणे घरगुती गणपतीचं विसर्जन गेल्या 3 वर्षामध्ये आपण महानगरपालिकेला बजावून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी बॅरिगेट लावली गेलीत. ती बॅरिगेट सकल हिंदू समाजानं त्या ठिकाणी हटवून ज्या हिंदू धर्मामध्ये गणेशाचं वाहत्या गणपतीमध्ये विसर्जन करावं हा शास्त्राप्रमाणे, म्हणून आपण ती बॅरिगेट काढून गणेश भक्तांना त्या ठिकाणी विसर्जनाचा मार्ग मोकळा करून दिलेला आहे.
आमची प्रथम मागणी आहे की जो गणेश विसर्जनाचा भाग आहे, तर मूर्ती विसर्जन हे धर्मशास्त्राप्रमाणे जसं हिंदू धर्मात नदीमध्ये विसर्जन करायला सांगितलेलं आहे तसं करण्याची परवानगी यावेळेस प्रशासनाने द्यावी. हिंदूंना सगळ्यांना प्रशासनाने सहकार्य करावं, कारण ज्या प्रदूषणाचा मुद्दा प्रशासन सातत्याने मांडत आहे किंवा समाजातून अनेकांकडून मांडण्यात येतो, तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की 365 दिवस वेगवेगळ्या माध्यमातून पंचगंगेचं प्रदूषण होत आहे. जयंती नाला असू देत किंवा दुधाळीचा नाला असू देत, तिथून दूषित पाणी हे नदीमध्ये सोडण्यात येतं. इचलकरंजीमध्ये तर रक्तमिश्रित पाणी नदीमध्ये सोडण्यात येतं, ड्रेनेजचं पाणी नदीमध्ये सोडण्यात येतं. हे सगळं होत असताना केवळ गणेश मूर्ती विसर्जनाच्या वेळेस हा मुद्दा काढणं म्हणजे हिंदू धर्मीयांना कुठंतरी ते थांबवल्यासारखं आहे. म्हणून आपण काय केलं पाहिजे, प्रशासनाने उच्च न्यायालयाच्या जे काही त्यांनी निकाल दिलेला आहे किंवा जे काही त्यांनी निर्णय दिला आहे त्याचा आम्ही आदरच करतो, पण त्यात उच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे की तुम्ही प्रबोधन करा, तर प्रशासनाने प्रबोधन जरूर करावं, आग्रह करू नये, बॅरिकेड्स लावू नयेत आणि हा निर्णय हिंदूंना घेऊ द्यावा की त्यांना विसर्जन करायचं आहे की मूर्ती द्यायची आहे. हा निर्णय प्रत्येकाने आपल्या आपल्या धार्मिक परंपरा सांभाळून घ्यावा, हे स्वातंत्र्य निश्चितपणे आपल्या सर्वांना आहे आणि याचा आदर प्रशासनाने करावा एवढीच आमची विनंती आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.